नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य 11 जानेवारी शनिवार 2025 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. shriram मंदिर pranpratishtha सोहळ्याच्या वर्षापूर्तीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स. शिंगाडे खाण्याचे फायदे: हाडे मजबूत करते, पचनसंस्था निरोगी ठेवते, वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते, त्वचेला ताजेपणा आणि चमक देते, शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. पंचांग व तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 11 जानेवारी 2025 दिन शनिवार शकसंवत 1900च्या क्रोधीनामचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शनिदेवाच्या कृपेने आजचा शनिवार हा दिवस आपणा सर्वांचा चांगला जावो. सूर्योदय सकाळी 7:14ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:19ला, चंद्रोदय दुपारी 3:44ला, चंद्रास्त सकाळी 5:44ला 12 जानेवारीला. मास पक्ष शुक्ल, तिथी द्वादशी सकाळी 8:21 पर्यंत, नक्षत्र रोहिणी 12:29 पर्यंत, त्यानंतर मृगशिरा नक्षत्र सुरू होईल. योग शुक्ल जे सकाळी 11:49 पर्यंत आहे, करण बालव जे सकाळी 8:21 पर्यंत आहे, नंतर कौलकरण सुरू होईल जे रात्री 7:25 पर्यंत आहे. चंद्राशी वृषभ जी रात्री 11:55 पर्यंत आहे, त्यानंतर मिथुन चंद्राशी सुरू होणार. सूर्याशी धनु, सूर्य नक्षत्र उत्तराषाढा. शुभ समय brahmamuhurta सकाळी 5:31 ते 6:23, विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:37 ते 3:22, गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 6:16 ते 6:42. अशुभ समय राहुकाळ सकाळी 10 ते 11:23, गुलिक काळ सकाळी 8:37 ते 10, यमगंड दुपारी 2:10 ते 3:33 पर्यंत हा देखील अशुभ समय. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण 11 जानेवारी शनिवार 2025 चे राशी भविष्य मेष ते मीन राशी काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. आपल्या अधीनस्थानी सभ्यतेने वागा. आर्थिक स्थिती चांगली राहील. प्रेमसंबंध मर्यादेपलीकडे जाणार नाहीत याची काळजी घ्या. जुन्या मालमत्तेच्या विक्रीतून आर्थिक लाभ होऊ शकतो. घरातील बाबींमध्ये बाहेरील व्यक्तींना ढवळाढवळ करू देऊ नका. दुसरी रास वृषभ. कामाच्या ठिकाणी तुमच्या उत्कृष्ट कामगिरीचे कौतुक होईल. तुम्ही तुमची जागा बदलण्याचा विचार करत असाल तर दिवस तुमच्यासाठी अनुकूल आहे.
तुमची दिनचर्या व्यवस्थित ठेवा. बऱ्याच दिवसांनी तुम्हाला आनंदी आणि तणावमुक्त वाटेल. कला आणि साहित्य तुमची आवड वाढेल. तिसरी रास मिथुन. तुमच्या कुटुंबांसोबत जास्त वेळ घालवणे तुमच्यासाठी योग्य राहील. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. नवीन प्रकल्पात घाई करू नका. सहकाऱ्यांसोबत तणाव होण्याची शक्यता. कर्क राशी चौथी रास. तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल होतील. मीडिया क्षेत्राशी संबंधित लोकांना नाव आणि सन्मान मिळेल. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून मोठा फायदा होऊ शकतो. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. पालकांच्या आदेशाचे पालन करा. मुलांना करिअरमध्ये यश मिळेल. पाचवी रास सिंह. नोकरीत उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. व्यवसायात नवीन करार होऊ शकतात. संशोधनाशी संबंधित कामात तुम्हाला फायदा होईल. घरातील सुख शांती प्रभावित होईल. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळू शकते. यश मिळाल्यावर तुमचे मन प्रसन्न होऊ शकते. सहावी रास कन्या. आज कामाच्या ठिकाणी तुमच्या क्षमतेची परीक्षा होईल. एकाच वेळी अनेक कामे करू नका. इतर कामात व्यस्त असल्यामुळे कामाला वेळ देता येणार नाही. शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतात. महिलांना आरोग्याच्या समस्या असू शकतात. घरातील वडीलधारी मंडळी तुम्हाला महत्त्वाचा सल्ला देऊ शकतात. तुळा राशी सातवी रास. व्यवसायात अडचणी येतील. तुमच्या कामाच्या शैलीत फारसा बदल करू नका. हाडांमध्ये ताठरपणाची तक्रार असू शकते. सरकारी अधिकाऱ्यांवर कामाचा ताण राहील. घरी अचानक पाहुणे येण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधात काही तणाव असू शकतो. आठवी रास वृश्चिक. व्यवसायात अडचणी येतील. तुमच्या कामाच्या शैलीत फारसा बदल करू नका. पुढील रास धनु. नवीन नातेसंबंधाचा आनंद मिळेल. इच्छाशक्तीच्या जोरावर काम पूर्ण होईल. तुमच्या जोडीदारासोबत चित्रपट पाहायला जाऊ शकता. ऑटोमोबाईल क्षेत्राशी निगडीत व्यावसायिकांना जास्त मेहनत करावी लागेल. जुन्या नुकसानाची भरपाई मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या मुलाखतीत यश मिळू शकते. दहावी रास मकर. आज तुम्ही स्वतः आनंदी असाल. व्यवसायात काही रोग समस्या असू शकतात. इतरांच्या वागण्याने तुम्हाला फारसा फरक पडणार नाही. तुमच्या मुलाच्या शिक्षणावर आणि वागण्यावर लक्ष ठेवा. जर तुम्ही खरेदीसाठी जात असाल तर बजेट लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. 11वी रास कुंभ. व्यापार जगताशी संबंधित लोकांसाठी आजचा दिवस शुभ आहे. कुणाला कर्ज देऊ नका. राजकीय व्यक्तीशी तुमचा संबंध चांगले राहतील. दिखावा केल्यामुळे तुम्ही उपहासाचा विषय बनू शकता. तुमच्या मेहनतीचे श्रेय दुसरे कोणीतरी घेऊ शकते. म्हणूनच तुमच्यासाठी सतर्क राहणे महत्वाचे आहे. पुढील राशी मीन. आज तुम्ही स्वादिष्ट भोजनाचा आनंद घ्याल. परदेशातून व्यवसायाच्या संधी मिळू शकतात. घरामध्ये एखादी शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही आनंदी राहाल. तुम्ही सोशल मीडियावर नवीन मित्र बनवू शकता. कोणती कामे हाती घेतले तरी ते अपूर्ण ठेवू नका.
मध्ये एक वृश्चिक राशीचे भविष्य सुटून गेले. वैवाहिक संबंध खूप गोड असणार आहेत. घरात आनंदाचे वातावरण राहील. जुने वाद सोडवण्यासाठी दिवस अनुकूल आहे. व्यवसायात झपाट्याने प्रगती झाल्याने उत्साह वाढेल. तुमच्या यशाने मित्र आणि कुटुंब आनंदी होतील. अवधूत रिसर्चतर्फे सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.